गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शेती परवडत नाही असे म्हटले जाते. ही नकारात्मकता दूर झाली पाहिजे. नोकरीपेक्षा जास्त उत्पन्न शेतीतून मिळते. फक्त नियोजन करून तंत्रज्ञानासोबत शेतीपूरक व्यवसाय करावा. जेणेकरून शेती परवडेल. लहानपणापासूनच शेतीविषयी आवड असेल तर यात यशस्वी होता येतं. मजुरांच्या टंचाईसह अन्य समस्या निर्माण होत असतात. मात्र त्यावर शाश्वत सोल्युशन काढावे लागते. त्यासाठी जैन इरिगेशन प्रयत्न करत असते, असे मनोगत फाली सुसंवादामध्ये सहभागी शेतकऱ्यांनी व्यक्त केले. भारतीय शेती व कृषी उद्योगाचे भविष्य बदलणाऱ्या Future Agriculture Leaders of India फाली 11वे अधिवेशनाची आज जैन हिल्सला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या सुसंवादात शेतीविषयी समाजात उदासीनतेवर जास्त चर्चा केली जाते, परंतु सकारात्मक बाबींवर चर्चा केली पाहिजे. फाली उपक्रमात ते दिसते. प्रत्येकाला रोज अन्न लागते, त्यामुळे शेतीला भविष्य आहे. फक्त ती उद्योजकीय दृष्टीने त्याकडे बघितलं पाहिजे. संकटात सुद्धा सोल्युशन मिळते तसे प्रयत्न केले पाहिजे. बाजारातील मागणीप्रमाणे गुणवत्तापूर्ण उत्पादन घेतले पाहिजे. हमीभावाची शेती परवडत आहे, यासाठी करार शेती महत्त्वपूर्ण आहे. कृषी क्षेत्राला नकारात्मकतेतून सकारात्मक दिशा देण्याचे काम जैन हिल्सवरून होत आहे. प्रत्येक पावलावर समस्या आहे, मात्र त्यासोबत त्याचे उत्तरही मिळत असते. शेतीविषयी सर्वतोपरी तंत्रज्ञानाची माहिती ठेवली पाहिजे, असा केळी, पपई, कांदा, हळद, कापूस, टोमॅटो, टरबूज, मका, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी सुसंवाद साधला. बाजारपेठ, मार्केटिंग, फ्रूट केअर व्यवस्थापन, निर्यातक्षम उत्पादनासाठी घ्यायची काळजी, हवामानातील बदल, केळी उत्पादनाच्या नफ्याचे गणिते, शेती आणि शिक्षणासह जैन तंत्रज्ञान यासह विविध प्रश्न विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना विचारले. फाली उपक्रमात पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र व मध्य प्रदेश राज्यातील 500 विद्यार्थी व फालीचे शिक्षक सहभागी झाले. पहिल्या दिवशी जैन हिल्स येथील परिश्रम, जैन हिल्स शेती संशोधक प्रात्यक्षिक केंद्र, drip demo, ultra high density plant demo plant, future farming, air आलू टिश्यू कल्चर येथे भेट दिली. जगप्रसिद्ध अशा गांधीतीर्थच्या म्युझियमला देखील भेट दिली. त्याचप्रमाणे टिश्यू कल्चर पार्क, फळ प्रक्रिया प्रकल्पास भेट देऊन तेथील निर्मितीची प्रक्रिया जाणून घेतली. फाली कार्यक्रमाचा आज 11वा वर्धापन दिन होता. या निमित्ताने फालीच्या संस्थापिका नॅन्सी बॅरी यांच्यासह शिक्षक, अधिकारी आणि शेतकरी यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला.
फाली 11मध्ये सहभागी होणाऱ्या शाळांमधील फालीचे विद्यार्थी शालेय स्तरावरील व्यवसाय योजना आणि ॲग्रीटेक इनोव्हेशन स्पर्धांचे विजेते आहेत. हे विद्यार्थी जैन हिल्सच्या आकाश ग्राउंड कृषी क्षेत्रातील संशोधनाविषयी सादरीकरण करणार आहेत.